नमस्कार, आपण पाहतोय Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. नागरिकांचे हाल, नागरिकांनी केले मुख्यमंत्री ग्राम सडक रस्त्याचे काम बंद. सायगव्हाण ते शिवतांडा 3 महिन्यापासून बस सेवा बंद. रात्री व उन्हात सुद्धा प्रवाशांना 3 किलोमीटरपर्यंत पायी येणे जाणे. राजकीय नेते मंडळीचे या कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष. रस्त्याच्या ठेकेदाराकडून व इंजिनिअरकडून विनाकारण कामात लापरवाही. काम चालू असताना एकही शासकीय कर्मचारी साईटवर उपस्थित का नाही? शासकीय इस्टिमेटनुसार काम का करत नाही? इंजिनियर व ठेकेदाराची मनमानी. काही नागरिकांनी इस्टिमेटची कॉपी मागितली तर इंजिनियरकडून उडवाउडवीचे उत्तर का? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सायगव्हाण ते शिवतांडा रस्त्याच्या कामात इंजिनियर व ठेकेदाराकडून विनाकारण कामात विलंब केले जात आहे असे नागरिकांनी सांगितले. 3 महिन्यापासून बस सेवा चाळीसगाव ते सायगव्हाण ही बस शिवतांडापर्यंतच येत आहे. त्यामुळे महिला व लहान मुले नागरिकांना 3 किलोमीटरपर्यंत पायी येणे जाणे करावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांनी इंजिनियर यांना फोन केले असता सरकारी काम लवकर पूर्ण होत नाही, हळूहळू करावे लागते असे सांगितले. तसेच काम चालू असताना साईटवर एकही शासकीय कर्मचारी व ठेकेदाराकडून नेमणूक केलेला कर्मचारी उपस्थित राहत नाही असे का? रस्त्याच्या कामात ठेकेदाराकडून विलंब केले जात असल्यामुळे सरकारी बाबू गप्प का? जुने डांबर का काढले जात नाही? हे योग्य आहे का? ठेकेदाराकडून मनमानी का केली जाते? काही ठिकाणी जुन्या डांबर रस्त्यावर रस्ता तयार केला जातो आहे असे सरकारी नियमात आहे का? रस्त्याच्या मध्यभागी नाला आहे, त्या ठिकाणी पुलाची उभारणी न करता रस्ता तयार करणे योग्य आहे का? रस्त्याच्या लेअरमध्ये कमीपणा का आहे? हे योग्य आहे का? असे अनेक असंख्य प्रश्न निर्माण या रस्त्याच्या कामात निर्माण झाले आहे. महाशय इंजिनियर या अधिकाऱ्याकडून ह्या कामाकडे दुर्लक्ष का केले जात आहे असा थेट प्रश्न नागरिक निर्माण करत आहे. प्रतिनिधी भाईदास पवारसह Banjara live, Aurangabad.
SY अंतर्गत सायगव्हाण ते शिवतांडा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा चालू आहे. त्याच्यात डांबरीकरणचं काही काम थोडं झालेलं आहे, पण त्याच्यावर आता ते न उकरता किंवा त्याच्यावर टाचे न मारता अशीच खडी टाकून जेमतेम थोड्या थोड्या प्रकारचे नुसतं डांबर टाकून काम करताय. आणि इंजिनियरला विचारलं असता हे काम असंच आहे, सासने म्हणून इंजिनियर आहे, हे काम असंच आहे असं ते उडवाउडीचे उत्तर देत आहे. तरी नागरिकांनी संतप्त होऊन सांगितलं की सदर काम होऊन काही फायदा होणार नाही, लवकरच खडी वरच्यावर उकरून जाईल, करिता हे काम बंद करण्यात यावे आणि योग्य तर त्यांनी आम्हाला एस्टिमेट द्यावा, दाखवावा आणि असंच आहे तसं लेखित द्यावा आणि मग काम चालू करावा असे आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे.